लाईफचं success ortho powder, vitamins capsule आणि 7 wonder दिलं होतं. तर बाबांना विचारूया की या औषधाने त्यांना काय काय फरक पडलाय. नमस्ते बाबा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कृष्णा लक्ष्मण पाटील, गाव बाचणे.
बाबा, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला धाप लागत होते.
हा,
काय अगोदर धाप पूर्ण झाली.
नाही, त्रास काय काय होता? काय काय त्रास होत होता? धाप लागत होती, अजून काय?
धाप धाप लागत होते, कंबर दुखत होते, आशेतपणा होता.
हा, अशक्तपणा होता. आता हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवला?
ते पूर्ण पूर्ण सगळे जाणवले, पूर्ण बरे झाले.
मग काय काय नेमकं काय काय झालं?
धाप गेली.
धाप पूर्ण थांबले.
हां, परत आशीरपणा पण दूर झाला.
हा, ओके. मणके दुखे त्रास
थोडासा आहे,
आहे अजून, पण किती टक्के बरं वाटतंय आता मणका दुखी?
पण मणका 50% आहे.
50% आहे.
हो.
ओके. बघा मित्रांनो, आपण भोपळे सरांच्या माध्यमातून बाबांना समर सक्सेसचं औषध दिलं होतं. त्यांना धाप लागत होती, अशक्तपणा होता, मणकेदुखीचा त्रास होता, तर या औषधाने त्यांना खूप चांगला फरक पडलाय. तर बाबा, आता तुम्ही या औषधाविषयी इतर लोकांना काय सांगचाल?
तुम्ही जर कोणत्या आजारावर आहे त्या पद्धतीने मी हे औषध घ्यायला सांगणार.
हा, ओके ओके. औषध रिझल्ट चांगले, बिंदास घ्या.
हो, घ्या. हां, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.